News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. ध्येय मल्टीपर्पज निधी लिमिटेड येथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं आज पोलीस अधीक्षक कार्यालय येथे उपोषण सुरू करण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार चेअरमन विशाल लक्ष्मण भागानगरे यांनी या कर्मचाऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली आहे. हे कर्मचारी विशाल भागानगरे यांच्याकडे सर्व शाखेचे पैसे जमा करत होते. त्यामध्ये ठेवी, रोजचे कलेक्शन, सेव्हिंग्ज खाते इत्यादी स्वरूपाची रक्कम चेअरमन यांच्या मागणीनुसार त्यांच्या पाठवलेल्या व्यक्तीकडे जमा करत होते आणि आज लोकांची पैशांची मागणी म्हणजेच विड्रॉल मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि विशाल भागानगरे हे फरार आहेत. या संदर्भात अनेक वेळा पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन अर्ज देखील केले, परंतु अद्याप काहीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे ही कारवाई लवकरात लवकर व्हावी आणि आरोपीला अटक करण्यात यावी याकरिता हे उपोषण करण्यात येत आहे. तसेच कुणाच्या जीवाला काही बरं वाईट झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील असंही यावेळी सांगण्यात आलंय. यावेळी भोस सागर जगताप, गोरख राजू पाडळे, सागर अंबादास आंगे, रविकिरण पांडुरंग गायकवाड, सचिन भाऊसाहेब धाडगे, ऋतिक दत्तात्रय भवाळ, अमोल अंबादास गजरमल, दत्ता भगवान बिटके, अरविंद बाळासाहेब शिंगाडे, भाऊसाहेब शिंगाडे, सचिन भूषण शिंदे, पूजा शिंदे, प्रणाली शिंगाडे, सीमा गायकवाड, सांगळे छाया सुनील आदी जण उपस्थित होते.
मी सचिन भाऊसाहेब गायकवाड, ध्येय मल्टीस्टेट सारोळा कासार ब्रँच मॅनेजर या पदावर कार्यरत असून ध्येय मल्टीस्टेट सारोळा कासारमध्ये मी अ, जवळपास पाच कोटी रुपयाच्या ठेवी व एक कोटी रुपये लोन वाटप केलं व सर्व पैसे मी वर हेड ऑफिसला आणून देत होतो. हेड ऑफिसला आणून देत असताना अ, आमचे चेअरमन श्री विशाल भागानगरे सर यांनी जे आमची फसवणूक केली, त्या फसवणुकीतून आम्हाला न्याय भेटावा व जे कस्टमरचे जे काही एफ डीचे पैसे, सेविंगचे पैसे, आर डीचे पैसे, डेलीचे पैसे असतील ते लवकरात लवकर अ, मिळवून द्यावे अशी अम, मागणी करतो सर्वांच्या मध्ये.
नमस्कार, मी अरविंद बिटके, बिटकेवाडी शाखेचा ब्रँच मॅनेजर म्हणून काम करत होतो. काम करत असताना आमची शाखा एक अजून एक वर्षाची पण झालेली नव्हती, तरी आम्ही सर्व कर्मचारी, सॉरी, कस्टमरचे ठेवीचे, डेलीचे तसेच सेविंग खात्याचे पैसे आम्ही एक गोळा करून जमा करून ते चेअरमनच्या मागणीनुसार आम्ही चेअरमनकडे देत राहायचो. तर चेअरमननी काही कालांतराने त्या पैशांची मागणी करता पैसे काय परत दिले नाहीत. पैसे एक आम्हाला वेळ देत होते वेळोवेळी, नाही का, आज चार दिवसांनी देऊ, आठ दिवसांनी देऊ, पण आम्हाला त्यांच्या पैशाची काय म्हणजे परत मिळाले नाहीत. तर आज जवळजवळ एक दो दीड महिन्यापासून आमचे चेअरमन गायब आहेत. त्यांच्या घरी जाऊन बघितलं तर घरी काय कोणी नसतं, घराला लॉक आहे. ते घराची बी त्यांच्या आड उडवडीचे उत्तर देत जातात आम्हाला. त्याच्यामुळं आम्हाला आमच्याकडनं एवढीच मागणी की आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण व्हावा, सदर चेअरमनने आमच्या समोर आणावं किंवा पोलिसांनी त्यांची त्यांच्यावर काही कारवाई करावी. आणि त्याचप्रमाणे जर हे नाही झालं तर आम्ही सर्व ग्राहकांना इथे घेऊन येऊ आणि इथं परत उपोषणाला बसायला तयार आहोत.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.